मित्रांनो नमस्कार. झाडं लावण्याचा विषय ज्यावेळेस निघतो त्यावेळेस कोणती झाडे लावावीत हा विषय पहिल्यांदा चर्चेला येतो. आणि हा विषय ज्यावेळेस चर्चेला येतो त्यावेळेस बहुतांश लोकांचा सूर असा असतो की देशी वाणांची झाडं लावावीत. मागील भागामध्ये आपण देशी आणि स्थानिक यातील फरक पाहिलेला आहे. भारतासारख्या देशामध्ये काश्मीरमधून आणलेलं झाड काय आणि अमेरिकेतून आणलेलं झाड काय, हे दोन्ही झाडं तशी बाहेरची ठरतात. त्यामुळं झाडं लावत असताना स्थानिक वाणांची निवड करावी असाच माझ्यासारख्याचाही आग्रह असतो. याचा अर्थ असा नाही की परदेशी झाडं ही सगळीच वाईट असतात, त्यांचे कोणतेच फायदे नसतात. कोणत्याही हिरव्या वनस्पतींचा, ज्या वनस्पतीचा रंग हिरवा आहे अशा वनस्पतीचा एक फायदा तर निश्चितच असतो की या वनस्पती वातावरणातून कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि परत करताना प्राणवायू किंवा ऑक्सिजन देतात. त्यामुळं झाडांचा या कोणताच फायदा नाही हे म्हणणं पहिलं तर चूक आहे. मात्र विदेशी झाडं लावू नयेत असं सांगत असताना किंवा विदेशी झाडांना विरोध करत असताना जी कारणं सांगितली जातात त्या कारणांच्याकडे लक्ष देणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. विदेशी झाडांच्या बाबतीत एक पहिला आक्षेप जो येतो तो म्हणजे ही विदेशी झाडं जी आहेत ही विदेशी झाडं अमर्याद पद्धतीनं वाढतात. हे होणं स्वाभाविक असतं, कारण या भागात असणारे कीटक, या भागात असणारे पक्षी, या भागात असणारे जीव यांना त्या वनस्पतीशी जुळवून घ्यायला शेकडो वर्षांचा कालावधी लागतो. पंधराव्या शतकामध्ये आफ्रिकेतून पोर्तुगीजांनी काजू आणला आणि केवळ कोकणातल्या सह्याद्रीच्या पर्वतरांगांची धूप होऊ नये म्हणून त्या ठिकाणी तो लावला. हा काजू खायचा पदार्थ आहे आणि तो खाण्यासाठी वापरला जातो हे भारतामध्ये विसाव्या शतकाच्या सुरुवातीला लोकांना माहीत नव्हतं. आज काजूचं उत्पादन किती होतं आणि चंदगडसारख्या भागामध्ये काजू कसा पिकवला जातो, किती त्याच्या फॅक्टरीज आहेत हे आपल्याला सर्वांना माहीत. त्याचप्रमाणे अनेक झाडं अशी आहेत की जी झाडं बाहेरून या ठिकाणी आली आणि ती या मातीतली झालेली आहेत. सर्वच देशामध्ये असं घडत असतं, सर्वच भागात असं घडत असतं. याचा अर्थ सरसकट कोणतीही झाडं लावावीत आणि ती झाडं जगवावीत असं होत नाही.
घाणेरी सुद्धा जवळपास काजूच्या वेळेसच भारतात आलेली आहे. मात्र आजही घाणेरीच्या पाल्याला कोणतंही जनावर खात नाही. घाणेरीवरती फुलं जी असतात त्या फुलांच्या मध्ये मकरंद आहे हे लहान मुलांना माहीत आहे, पण इतर कीटक त्या घाणेरीच्या फुलाकडे आकर्षित होत नाही. त्यामुळं ही जी झाडं आहेत ही झाडं ज्यावेळेस फळाला येतात, फळं धरतात आणि त्यानंतर त्याच्या बिया सगळीकडे पसरतात, त्यावेळेस ही रोपं वाढायला सुरुवात होते. त्यांना कोणतीही जनावरं खात नाही, कोणतेही पक्षी त्याच्यावरती येऊन बसत नाही, कोणत्याही पक्ष्यांची घरटी आपल्याला झालेली दिसत नाही. अगदी शेकडो वर्ष, तीन चारशे वर्ष गेल्यानंतर गुलमोहराच्या झाडामध्ये ज्यावेळेस तो फुललेला असतो त्यावेळेस आतमध्ये येणाऱ्या फळाची कोवळी पोपटी जे काही फळ असतं ते फळ खाण्यासाठी आत्ता आत्ता कुठे पोपट त्याच्यावरती जायला लागले. मधमाशांची पोळी सुयोग्य जागा मिळेपर्यंत कुठेतरी बसलेली आपल्याला आढळतात, मात्र ती कायमस्वरूपी त्या ठिकाणी राहत नाही. म्हणजे गुलमोहर हा शेकडो वर्षे या ठिकाणी येऊन आपलासा होऊ शकलेला नाही. त्याचबरोबर काजू हा समजायला आपल्याला पंधराव्या शतकापासून विसावं शतक यावं लागलं, म्हणजे जवळपास पाचशे वर्षाचा कालावधी लागला. या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत आणि त्या खऱ्या आहेत. त्या वनस्पतींच्या खाली दुसरा एक महत्त्वाचा भाग घडतो तो म्हणजे पूर्वी त्या ठिकाणी येत असणारं गवत हे सुद्धा ह्या वनस्पती ज्यावेळेस मोठ्या होतात त्यावेळेस त्या ठिकाणी येऊ देत. त्यामुळे या विदेशी वनस्पती लावत असताना खूप काळजीपूर्वक लावायला पाहिजे. फुललेला गुलमोहर पाहायला मलाही आवडतं, मात्र गुलमोहराचं जर आपण जंगल करायचा प्रयत्न केला किंवा गुलमोहराचीच झाडं एकाच ठिकाणी लावायचा प्रयत्न केला तर कसं चित्र होतं हे पाहण्यासारखं आहे. त्याच्या खाली पडलेल्या बिया रुजून लगेचच त्याची रोपं तयार होतात आणि अनेक गुलमोहराची छोटी छोटी रोपं सरळ वाढत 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 त्या ठिकाणी इतर वनस्पतींना उगवू सुद्धा देत नाहीत, अगदी गवताची काडी सुद्धा उगवत नाही. त्यामुळं अशा प्रकारची झाडं लावणं हे अपवादात्मक दृष्ट्या योग्य आहे किंवा या झाडांना लावत असताना आपण त्याचा उपयोग काय आहे हे पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे आणि मग त्या झाडांची लागवड केली तर ती निश्चितच आपल्याला फायदेशीर ठरू शकते. या गोष्टी लक्षात घेऊन जर आपण अशी विदेशी झाडं लावायचा प्रयत्न केला आणि त्यातून आपण आपला फायदाही पाहिला आणि जैवविविधता टिकून राहील हेही पाहिलं तर ते अधिक चांगलं होतं. एकोणीसशे बहात्तरचा दुष्काळ पडलेला होता आणि या दुष्काळाची पाहणी करण्यासाठी तत्कालीन भारताच्या पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी या महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती होत्या. सगळीकडचे प्रकल्प पाहून झाल्यानंतर उरळी कांचन इथे असलेला दुधाचा प्रकल्प पाहण्यासाठी त्या गेल्या.
त्या ठिकाणी दुधाचा प्रकल्प पाहत असताना त्या प्रकल्पाच्या शेजारच्या गोट्यामध्ये असलेल्या जनावरांना त्यांनी पाहिलं आणि जयंत पाटील हे महाराष्ट्राचे माजी मंत्री शामराव पाटील यांचे चिरंजीव आणि थोर कृषी संशोधक यांच्याकडे पाहून त्या म्हणाल्या की इन्हें क्या खिलाते हो, इन्हें देखकर तो कोई कहेगा ही नहीं की महाराष्ट्र में अकाल है. याचं कारण असं होतं की त्या ठिकाणी त्या डेअरीच्या आवारात असणाऱ्या ज्या गायी आणि म्हशी होत्या त्या अतिशय धष्टपुष्ट होत्या आणि त्यांना बघितल्यानंतर इंदिराजी असं म्हणतायत की यांच्याकडे पाहिल्यानंतर महाराष्ट्रात दुष्काळ पडलाय यावर कोण विश्वास ठेवेल, त्यांना काय तुम्ही खाऊ घालता. त्यावेळेस जयंत पाटील साहेबांनी उत्तर दिलं की या सर्व जनावरांना आम्ही सुबाभळीचा पाला खाऊ घालतो. तसं तर त्याचं नाव कुबाबूळ आहे, मात्र आम्ही त्याला सुबाभूळ म्हणतो आणि त्या सुबाभळीचा पाला जो आहे तो या जनावरांना आम्ही खाऊ घालतो आणि त्याच्यामुळे ही जनावरं अशा दुष्काळात सुद्धा टिकून आहेत आणि दुष्काळ पडलेला असताना सुद्धा ह्या सुबाभळीच्या झाडाला खूप चांगल्या पद्धतीनं पाला वरचेवर येतो, वारंवार त्याची छाटणी करून सुद्धा आम्हाला तो पाला मिळतो. हे ऐकल्यानंतर इंदिराजींनी ज्याला महाराष्ट्रामध्ये कुबाबूळ म्हणून ओळखलं जात होतं त्या झाडाबद्दल पंधरा ऑगस्टच्या भाषणामध्ये जाहीर केलं की लोग जिसे कुबाबुल कहते हैं उसे तो सुबाबुल कहना चाहिए, इसके पत्तियां खाने से जानवरों को खूप बहुत फायदा होता है. आणि त्यानंतर मग महाराष्ट्रामध्ये सुबाबूळ लावण्याचं प्रस्थ वाढलं, सुबाबूळ लावली गेली, मात्र त्याचा नेमका फायदा काय आहे हा शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचला नाही. सुबाबळीची झाडं आपल्याला जर लावायची असतील, त्यांना वाढू द्यायचं असेल, त्यांचं मोठं झाड होऊ द्यायचं असेल तर आपण त्याच्यासाठी पशु शेती करणं आवश्यक आहे. या झाडाच्या फांद्या तोडून त्याची पानं जर आपल्या जनावरांना खाऊ घातली तर त्यांच्या दुधाचं प्रमाण वाढतं, दुधाचा दर्जा वाढतो आणि जनावरांना ते अत्यंत पोषक असणारं खाद्य आहे. मात्र त्याचं झाड होऊ द्यायचं असेल तर त्या लाकडाचा जळणाखेरीज कोणताही उपयोग होत नाही. त्याच्यावरती पडणारे रोग जे आहेत ते आजूबाजूच्या पिकामध्ये पसरू शकतात आणि त्यामुळे शेतीचं नुकसानच होतं. दुसरी ग्लिरिसिडियासारखी वनस्पती जी आहे ती सुद्धा माती सुपीक करण्यासाठी म्हणून बहात्तरच्या दुष्काळामध्ये वर्ल्ड बँकेनं ज्यावेळेस भारताला अर्थसहाय्य केलं त्यावेळेस ब्याऐंशी वनस्पतींची यादी दिली की यांना तुम्ही भारतात लावा आणि त्याचा तुमच्या शेतीला फायदा होईल म्हणून दिलेली जी ब्याऐंशी वनस्पतींची यादी होती त्यातलं ते एक झाड आहे. या झाडाचंही असंच झालं. हे झाड शेतांमध्ये लावून, मुरमाड जमिनीमध्ये लावून त्याच्या फांद्या वारंवार तोडून टाकून त्या ठिकाणची माती सुपीक करणं, कसदार करणं, लाल माती तयार करणं हे खरं तर त्याच्या पाठीमागचं उद्दिष्ट होतं. मात्र आम्ही Gliricidia लावला आणि त्याची झाडं होऊ दिली. त्याचा परिणाम असा झाला की कमी कालावधीमध्ये त्या काळातील माती सुपीक व्हायचं दूरच राहिलं, पण त्या झाडाच्या पानांचा आणि फुलांचा त्रास उंदरांना होत असल्यामुळं त्या भागातले उंदीर हे शहराकडे पळाले आणि उंदीर खायला मिळत नाहीत म्हणून त्यांच्या पाठोपाठ त्या ठिकाणातून सापसुद्धा निघाले. दुसरा भाग म्हणजे ग्लिरिसिडियाच्या झाडाखाली सुद्धा नेहमी त्या भागात आढळणारं गवत हे हळूहळू नामशेष व्हायला लागतं आणि ग्लिरिसिडियाचं आच्छादन जितकं वाढेल तितकी ही जैवविविधता त्या भागातली संपून जाते. त्यामुळं या झाडाचा उपयोग माती सुपीक करण्यासाठी, माती चांगली बनवण्यासाठी जर आपल्याला करायचं असेल तर अवश्य ही झाडं लावली पाहिजेत. मात्र ती कशा पद्धतीने लावून माती सुपीक बनवायची याचं तंत्र अवगत करून. अशाच प्रकारे आफ्रिकन ट्युलिप नावाची वनस्पती आहे. आफ्रिकेमध्ये या वनस्पतीचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. त्याच्या फुलामध्ये असणारं जे काही द्रव असतो तो द्रव लहान मुलांना टॉनिक म्हणून दिला जातो. भारतामध्ये ती गोष्ट तर दूरच राहिली. मात्र या झाडांना आपण जागोजागी लावायला सुरुवात केली आणि ही झाडं लावल्यानंतर त्याच्या बिया पसरून ठिकठिकाणी याचं जंगल तयार व्हायला सुरुवात झाली. हे झाड सुद्धा तण आहे. अशा पद्धतीनं अनेक झाडं अशी आहेत की जी झाडं परदेशातून या ठिकाणी आली किंवा आणली गेली आणि आत्ता त्यांचा त्रास इथल्या जैवविविधतेला होतो. काही दिवसापूर्वी ज्यावेळेस मी स्थानिक झाडच लावावी तसा एका दैनिक पुण्यनगरीमध्ये लेख लिहिला होता, त्यावरती एका वाचकाचा फोन आला आणि त्यांनी खूप आग्रहाने मला पटवून द्यायचा प्रयत्न केला की विदेशी वनस्पतींचं सुद्धा जंगल केलं पाहिजे. एक दोन एकराचं फक्त बदामाची झाडं लावली पाहिजेत, एक दोन एकरामध्ये फक्त आफ्रिकन ट्युलिप लावला पाहिजे, एक दोन एकरामध्ये फक्त आणि फक्त गुलमोहर लावला पाहिजे, अशा पद्धतीचा त्यांचा आग्रह होता. मात्र मित्र, अशा पद्धतीने झाडं लावून त्यांच्यापासून जर आपल्याला उत्पादन घ्यायचं असेल तर निश्चित असं सुद्धा करायला काही हरकत नाही. आफ्रिकन ट्युलिपची झाडं खूप लवकर वाढतात, त्यांचे खोड खूप लवकर मोठं होतं आणि त्या झाडांच्या पासून पॅकिंगसाठी कमी कालावधीसाठी किंवा एकच वेळ वापरण्यासाठी जे लाकूड लागतं तसं लाकूड मिळवायचं असेल तर आफ्रिकन ट्युलिप सारखं दुसरं झाड नाही. या झाडाचा उपयोग आपण तशा पद्धतीने करणार असू तर यांची विशिष्ट क्षेत्रामध्ये क्षेत्रापुरती लागवड करून त्यांच्यापासून लाकूड मिळवणं हे शेतकऱ्याला फायदेशीर ठरू शकतं. मात्र लावलं आणि त्याला सोडून दिलं असं जर झालं तर त्यांची वाढ इतकी बेसुमार होते की त्यांना नामशेष करणं, त्यासाठी खर्च करणं हा अधिकचा भार इथल्या प्रशासनावरती आणि पर्यायाने इथल्या जनतेवरती पडणार आहे. त्यामुळं अशा प्रकारची झाडं लावणं हे अत्यंत घातक आहे इथल्या जैवविविधतेला आणि इथल्या एकूणच शेती क्षेत्राला सुद्धा.
नुकतीच एक बातमी आलेली आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो हत्तींचा त्रास होतोय त्या ठिकाणी जंगलातल्या जनावरांनी येऊन पिकं नष्ट करण्याचा जो त्रास होतोय त्यासाठी त्या गावातले, त्या भागातले ग्रामस्थ हे नागपूरच्या सामाजिक वनीकरणाच्या कार्यालयाच्या बाहेर आंदोलन करण्याच्या पवित्र्यात आहे. मित्रो, हे घडतं का याच्या पाठीमागे जर आपण गेलो तर असं लक्षात येतं की या ठिकाणी पूर्वी हत्तींसाठी खाद्य म्हणून वापरल्या जाणाऱ्या ज्या वनस्पती होत्या त्या वनस्पती जंगलातून हळूहळू नामशेष झाले आणि त्या वनस्पतींची जागा परदेशातून आलेल्या घाणेरीसारख्या वनस्पतींनी घेतली. आता या घाणेरीला कोणताच जंगलातला प्राणी तोंड लावत नाहीये. हत्ती असेल, हरिण असेल, हे या जनावरांना ह्या वनस्पती खाता येत नसल्यामुळं स्वतःचं पोट भरण्यासाठी त्यांना खाता येतील अशा वनस्पतींच्या शोधामध्ये ते शेतात येतात. त्या ठिकाणी आल्यानंतर ते खातात, नुकसान करतात, शेतकऱ्याचं नुकसान होतं. आणि म्हणून यांना जर जंगलातच ठेवायचं असेल तर त्या ठिकाणीच त्यांना खाद्य उपलब्ध होईल. या पद्धतीनं आपल्याला आपली जंगलं सांभाळली पाहिजेत, आपली वनसंपदा सांभाळली पाहिजे. अनेकदा अशा विदेशी वनस्पती ज्यांचा इथल्या पर्यावरणाला त्रास होणार आहे, इथल्या जैवविविधतेला त्रास होणार आहे, अशा वनस्पती किंवा त्या वनस्पतींची रोपं ही शासकीय यंत्रणेमार्फत सुद्धा मिळतात. मात्र लोकांचा आग्रह असल्यामुळं गुलमोहरासारखी रोपं अशा रोपवाटिकांच्या मधून मिळतात. खाजगी रोपवाटिकांच्या मधून तर मिळतातच मिळतात, पण शासकीय रोपवाटिकांमध्ये सुद्धा मिळतात. आपण सुज्ञपणा दाखवला पाहिजे की आपण आपल्याला आणि या निसर्गातील आपल्या भोवतालामध्ये असणाऱ्या घटकांशी उपयुक्त ठरेल अशा पद्धतीची झाडं आपण निवडणं, ती लावणं आणि त्यांचं संगोपन करणं हे आपलं कर्तव्य आहे. मित्रो, जंगलामध्ये असणाऱ्या अशा प्रकारच्या घाणेरी वनस्पतीच्या बरोबरच अनेक प्रकारच्या फुलांच्या वनस्पती सुद्धा आता वाढायला लागल्या आहेत. यातील शेतीसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात घातक ठरणारी आणि बेसुमार पद्धतीनं वाढून शेतीचं, जंगलाचं, वनसंपदेचं नुकसान करणारी रानमोडी आत्ता मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. रानमोडी ही एक झाली, घाणेरीचं मी बोललेलोच आहे. मात्र त्याच्याबरोबर मेक्सिकन सनफ्लॉवर आणि कॉसमॉस या दोन फुलांच्या वनस्पती सुद्धा तेवढ्याच वेगाने वाढत आहेत आणि त्याचा त्रास इथल्या जैवविविधतेला होतोय. कॉस्मॉसची फुलं खूप आकर्षक वाटतात, खूप सुंदर दिसतात. मेक्सिकन सनफ्लॉवरची सुद्धा अवस्था तशीच आहे. ती या सर्व वनस्पती आपल्या भोवताली असाव्यात, त्या पावसाळ्यात फुलाव्यात असं मलाही वाटल्यामुळं मीही काही वर्षापूर्वी यांची लागवड केलेली होती. मात्र त्या ज्या वेगाने वाढतात आणि त्या भागातील जैवविविधता संपवून टाकतात, त्यामुळं त्या भागात राहणारे ससे असतील, सशांच्या बरोबर राहणारे इतर प्राणी असतील, पक्षी असतील, यांनी खायचं काय हा प्रश्न उपस्थित होतो. आणि त्यांना जर टिकवून ठेवायचं असेल, त्यांना त्यांचा अधिवास सुरक्षित राहील असं आपल्याला पाहायचं असेल तर अशा प्रकारे त्या ठिकाणी पूर्वीपासून असणारी जैवविविधतेला हानी न पोहोचवणारी अशा पद्धतीची झाडं आपण लावली पाहिजे. ही जर झाडं आपण अशा पद्धतीनं नाही लावली तर निश्चितच या भागाचं खूप मोठं नुकसान होणार आहे. इथल्या जैवविविधतेला धोका निर्माण होत राहणार आहे. आणि त्यामुळं विदेशी झाडं लावत असताना आपल्याला जर फक्त सौंदर्यदृष्टीचं झाड म्हणून गुलमोहर लावायचं असेल तर तो शंभर झाडं लावत असताना एखादा जरूर असावा. हे विविधता टिकवून ठेवली पाहिजे. इथल्या पर्यावरणातील विविध घटकांना त्याचा परिचय होईपर्यंत, ते झाड आपलंच होईपर्यंत आपण त्या झाडाला मोठ्या प्रमाणात विस्तारू दिला नाही पाहिजे. एक गंमतशीर भाग सांगतो की आपल्याकडे ज्या बोरीची फळं आपण खूप आवडीने खातो, आंबट गोड बोरांच्या गोष्टी, कथा, दंतकथा, पौराणिक कथा आपल्याकडे आहेत. या बोरीची अवस्था आपल्याकडे जसं गुलमोहर, आफ्रिकन ट्युलिप किंवा Gliricidia यांची झालेली आहे, तशीच ऑस्ट्रेलियामध्ये झालेली आहे. ऑस्ट्रेलियामध्ये बोर निर्मूलन मोहीम राबवली जाते, कारण बोरींच्या झाडांची इतकी वाढ झालेली आहे की तिथली जैवविविधता त्याच्यामुळे धोक्यात आलेली आहे. त्यामुळं इथल्या निसर्गाला सवय होईपर्यंत असं एखादं झाड असणं हे ठीक आहे, मात्र या झाडांना मोठ्या प्रमाणात लावणं हे घातक आहे. अर्थातच आपण त्याच्यापासून काही विशिष्ट हेतू ठेवून त्या झाडांना लावणार असो. उदाहरणार्थ ग्लिरिसिडियापासून आपल्याला माती सुपीक करायची आहे, सुबाभळीचा उपयोग करून आपल्या जनावरांना पोषक खाद्य द्यायचंय, त्यांना धष्टपुष्ट करायचंय, त्यांच्यापासून उत्पन्न घ्यायचंय, तर सुबाभूळ लावायला काही हरकत नाही. केवळ आपल्याला लाकडाच्या फळ्या काढायचे म्हणून पॅथोडिया किंवा आफ्रिकन ट्युलिप अशा पद्धतीची झाडं लावली, कापली आणि त्यांच्यापासून उत्पन्न घेतलं आणि इतर झाडांचं संरक्षण केलं तर ते सुद्धा एक महत्त्वाचं कार्य ठरणार आहे. मात्र हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून इतर भागात त्यांचा प्रसार आणि प्रचार होणार नाही याची काळजी घेऊन ही झाडं लावणं आवश्यक आहे. मेक्सिकन सनफ्लॉवर आपल्याला खूप आवडत असेल तर दारात, अंगणात, कुंडीत अवश्य एक दोन चार झाडं लावावीत. मात्र इतर ठिकाणच्या गवतामध्ये त्यांची विस्तीर्ण वाढ होऊ देऊन तिथल्या जैवविविधतेला हानी पोहोचेल असं कोणतंही कार्य केलं जाऊ नये याची काळजी आपण प्रत्येकानं घ्यायला पाहिजे. ती जर काळजी आपण घेतली आणि असं एखाद दुसरं हे झाड लावलं, ते जप जतन केलं आणि त्याचं संगोपन करून त्याचा आपण आनंद घेतला तर तोही एक महत्त्वाचा भाग ठरतो. मात्र त्यांचा प्रचार आणि प्रसार हा तणासारखा होऊ दिला तर ऑस्ट्रेलियामध्ये बोर निर्मूलन मोहीम जशी राबवली जाते तसे भारतात आपल्याला रानमोडी निर्मूलन, घाणेरी निर्मूलन, पाठीमागे गाजर गवत निर्मूलन अशा पद्धतीच्या मोहिमा राबवाव्या लागतील आणि त्यातच आपली मोठी ताकद खर्ची पडेल.
आत्ता तातडीने वनसंपदा वाढवणं, ती जतन करणं, त्या लावलेल्या झाडांचं संगोपन करणं हे फार मोठं कार्य आपल्याला हिरिरीने पार पाडायचं आहे. अशा काळामध्ये ही विदेशी झाडं समजून उमजून लावणंच योग्य राहील. अन्यथा आपल्या स्थानिक प्रजातींची लागवड, ती पण वेगवेगळ्या पद्धतींची झाडं एका ठिकाणी लावून, एकाच पद्धतीची झाडं एका क्षेत्रामध्ये लावून अशा प्रकारचं मोनोकल्चर तयार न करता Biodiversity टिकून राहील अशा पद्धतीची विविध प्रजातींची झाडं एका ठिकाणी लावणं हे खूप फायद्याचं ठरतं जैवविविधतेसाठी. ही वसुंधरा, या वसुंधरेवरील जीवसृष्टी टिकवून ठेवण्यासाठी त्या दृष्टीनं आपण सर्वजण प्रयत्न करूया. हे समजून घेऊन झाडं लावूया, समजून घेऊन झाडं जगूया आणि या पृथ्वीवरील सौंदर्य जे जैवविविधता आहे ती आपण टिकवून ठेवूया. त्याचबरोबर पुढच्या एका भागामध्ये आणखी मी वृक्ष लागवडीविषयी बोलणार आहे आणि त्यामध्ये दोन गोष्टी मला प्रामुख्याने सांगायच्या आहेत की कमीत कमी कष्टामध्ये आपण झाडं कशा पद्धतीनं टिकवू शकतो, किंवा ज्याला आम्ही नो केअर प्लांटेशन म्हणून एक प्रकल्प केला होता, त्या प्रकल्पाच्या यशस्वीतेविषयी मी थोडंसं सांगणार आहे. आणि झाडं वाढवणं किती सोपं असतं हेही मी त्याबरोबर सांगणार आहे. तेव्हा भेटूया पुढील भागात आणखी एकदा वृक्ष लागवड याच विषयावर. धन्यवाद.